नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, आजपासून म्हणजे आषाढी एकादशीपासून चातुर्मासाचा प्रारंभ होत आहे. आता चातुर्मास म्हणजे काय? चातुर्मास म्हणजे 4 महिन्यांचा कालावधी. आता या चातुर्मासाला काय महत्त्व आहे? तर चातुर्मासाची सुरुवात ही आषाढी एकादशीपासून होते, तर ती कार्तिक एकादशीपर्यंत चातुर्मास असतो. या 4 महिन्यांमध्ये जो कालावधी असतो त्याला चातुर्मास म्हणतात. चातुर्मासाच्या या 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये भगवान श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये असतात. म्हणजे आषाढी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये जात असतात आणि ते कार्तिक एकादशीला योगनिद्रेतून जागे होत असतात. म्हणूनच आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हणतात. देवशयनी म्हणजे देव शयनात गेलेले असतात, आराम करत असतात. आणि कार्तिक एकादशीला देव उठणी एकादशी असे म्हणतात, म्हणजे देव योगनिद्रेतून जागे होतात, बाहेर येतात. तर म्हणूनच या दोन्ही एकादशींना खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आपल्याला या चातुर्मासामध्ये काही महत्त्वाचे कार्य, सेवा, व्रतवैकल्य करायची असतात. काही गोष्टींना चातुर्मासामध्ये प्रबंध करायचा असतो, आळा घालायचा असतो. म्हणजे काही गोष्टी या आपल्याला करायच्या नसतात, टाळायच्या असतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये चातुर्मासात काय करावे, काय करू नये याबद्दल माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे सर्व माहिती व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन जातील. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर वळूया आजच्या माहितीकडे. चातुर्मासामध्ये आपल्याला काय करायचं आहे याबद्दल आपण आधी माहिती पाहणार आहोत. तर यावर्षीचा चातुर्मास हा 6 जुलै 2025ला सुरू होणार आहे, तर तो 1 नोव्हेंबर 2025ला संपणार आहे. म्हणजे या 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न व्हावे यासाठी आपल्याला त्यांच्या अनेक सेवा, व्रत वैकल्य हे करायचे असतात. चातुर्मासामध्ये शक्यतो कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य हे केलं जात नाही. म्हणजेच विवाह, नवीन घराचा गृहप्रवेश किंवा कोणत्याही नवीन व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर चातुर्मासामध्ये अशा कामांना निर्बंध घालण्यात येतात. म्हणजे ही कामे, शुभ कामे केली जात नाही. तसेच चातुर्मासामध्ये आपल्याला अनेक प्रकारची व्रतवैकल्य ही करायची असतात. ते काय करायचे असतात, तर जेव्हा चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णू योगनिद्रेमध्ये गेलेले असतात तेव्हा या 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये पृथ्वीवरील सुप्त गुण, वाईट शक्ती ज्या असतात त्या खूप मोठ्या प्रमाणात जाग्या झालेल्या असतात आणि या वाईट शक्तींपासून आपल्या परिवाराचं, आपलं रक्षण करण्यासाठी आपल्याला विविध प्रकारचे धार्मिक कार्य, व्रतवैकल्य, सेवा या चातुर्मासाच्या काळात करायच्या असतात. तर ज्यावेळेस भगवान श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये जात असतात तेव्हा ते या पृथ्वीचा जो काही कारभार आहे तो चालवण्याची जबाबदारी ही शिवपरिवाराकडे देत असतात. आता शिवपरिवार म्हणजे भगवान शिवशंकर यांच्याकडे देत असतात. म्हणूनच आपण पुढील 4 महिने ही शिवपरिवाराचीच सेवा करत असतो. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित केलेला आहे, तर भाद्रपद महिना गणपती बाप्पांना समर्पित केला आहे, अश्विन महिना माता पार्वतीला समर्पित केला आहे, तर कार्तिक महिना भगवान कार्तिकेय यांना समर्पित केला आहे. या 4 महिन्यामध्ये आपल्याला खूप सेवा, व्रत वैकल्य करायचे असतात. तर चातुर्मासामध्ये शुभ कार्य केलं जात नाही, फक्त धार्मिक कार्य या चातुर्मासामध्ये केले जातात. व्रत वैकल्य, पारायण, सेवा या चातुर्मासामध्ये मोठ्या प्रमाणात केल्या जातात. तर चातुर्मासामध्ये काय करावे, तर चातुर्मासामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. चातुर्मासामध्ये तुम्ही जे काही गरीब लोक असतील, याचक असतील त्यांना दानधर्म करू शकतात. तुम्ही कुणाला जेवू घालू शकतात, कुणाला चहा देऊ शकतात किंवा काही वस्तूंचं दानही तुम्ही गरजू व्यक्तींना करू शकतात. चातुर्मासामध्ये दानाला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसंच चातुर्मासामध्ये दीपदानालाही महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या जवळच्याच एखाद्या मंदिरात किंवा एखाद्या केंद्रात, मठात दीपदान करू शकतात. म्हणजे रोज तुम्हाला एक दिवा मंदिरात किंवा केंद्रात लावायचा आहे. तसेच तुम्हाला चातुर्मासामध्ये जास्तीत जास्त उपवास हे करायचे आहे, व्रत वैकल्य करायचे आहे. तुम्हाला चातुर्मासामध्ये अनेक सेवा या करायच्या आहे. तुम्हाला धार्मिक कार्य चातुर्मासामध्ये जास्तीत जास्त करायचे आहे. तुम्हाला नाम जप करायचा आहे. तुम्हाला कोणत्याही धार्मिक कार्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर भर या चातुर्मासामध्ये द्यायचा आहे. चातुर्मासामध्ये बऱ्याचदा अनेक जण हे उपवास करत असतात. कुणी एक वेळ जेवण करून उपवास करतं, तर कुणी फलाहार करून उपवास करतं, तर कोणी मिश्र भोजन करतं, म्हणजे सर्व बनवलेले अन्नपदार्थ आपल्या ताटामध्ये वाढून घेऊन त्यांचा काला करणे, ते मिश्र करून खाऊन घेणे. कुणी एक वाढी जेवण करतं, म्हणजे एकदाच भांड्यामध्ये वाढून घेणे आणि तेवढंच जेवण जेवणे, असंही जेवण कुणी करत असतं. सर्व आपापल्या परीने व्रतवैकल्य करत असतात. तर आपल्याला चातुर्मासामध्ये काही गोष्टी या करायच्या नसतात, तर त्या कोणत्या? तर सर्वप्रथम बऱ्याचदा चातुर्मासामध्ये चारही महिने आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा असतो. आपल्याला मांसाहार आपल्या घरातही आणायचा नसतो, वर्ज्य करायचा असतो. तसेच आपल्याला परान्न वर्ज्य करायचं असतं, म्हणजे दुसऱ्याच्या घरचं कोणतंही अन्न या 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये खायचं नसतं. तसेच दारू, गुटखा, तंबाखू किंवा मद्यपान या व्यसनांपासून आपल्याला दूर राहायचं असतं. मद्यपान आपल्याला चातुर्मासाच्या कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारचं मद्यपान आपल्याला करायचं नसतं. तसेच चातुर्मासामध्ये आपल्याला कोणाचीही निंदा करायची नसते. परनिंदा ही खूप खूप वाईट गोष्ट या चातुर्मासामध्ये मानली जाते. तसं पाहिलं तर चातुर्मासातच नव्हे तर इतरही वेळेस परनिंदा ही करू नये. आपल्या नेहमीच आपल्या जिभेवर आपल्याला ताबा ठेवायला हवा. दुसऱ्याबद्दल वाईट बोलणं चातुर्मासामध्ये टाळावं. परनिंदा ही चातुर्मासात करू नये. कुणाला वाईट बोलू नये. आपल्या रागावर, आपल्या वागणुकीवर आपल्याला संयम ठेवता आला पाहिजे. तसेच चातुर्मासामध्ये आपल्याला शक्य होईल तितके व्रतवैकल्य, पारायण, सेवा या करायच्या असतात. जास्तीत जास्त प्रमाणात धार्मिक कार्य आपल्याला या चातुर्मासामध्ये करायचे असतात. सर्वात जास्त भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा आपल्या या चातुर्मासामध्ये करायची असते. आता भगवान श्रीहरी विष्णूंची कोणती सेवा करायची, तर तुम्ही 4 महिने कोणतीही एखादी सेवा 4 महिन्यांचा संकल्प करून करू शकतात. म्हणजे तुम्ही 4 महिने विष्णू सहस्रनामाचा रोज पठण करू शकतात किंवा व्यंकटेश स्तोत्राचं रोज तुम्ही 4 महिने पठण करू शकतात किंवा विष्णू सहस्रनामावलीचं तुम्ही 4 महिने पठण करू शकतात किंवा तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंना 4 महिने तुळशीपत्र अर्पण करू शकतात किंवा तुळशीच्या मंजुळा अर्पण करू शकतात.
4 महिने तुम्ही एखादा मंत्राचं रोज पठण करू शकतात. एखादा मंत्र तुम्ही 4 महिने कंटिन्यू जप करू शकतात. जसं ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्ही संकल्पपूर्वक 4 महिने जप करू शकतात किंवा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचंही तुम्ही 4 महिने संकल्पपूर्वक पठण रोज करू शकतात. किंवा तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठणही 4 महिने संकल्पपूर्वक करू शकतात. तुम्हाला यापैकी कोणत्याही एका किंवा सर्वच सेवांचं 4 महिने संकल्पयुक्त किंवा तसंही पठण केलं तर चांगलंच असतं. चातुर्मासामध्ये तुम्ही ज्या काही सेवा करणार आहात, जी काही व्रतवैकल्य करणार आहात, त्यांचा मोठ्या प्रमाणात तुम्हाला लाभ होणार आहे. भगवान श्रीहरी विष्णू तुमच्या या सर्व सेवा व्रतवैकल्य केल्याचं फळ तुम्हाला लवकरच देतात. त्यामुळे चातुर्मासात आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंची आपल्या रोजच्या जीवनात जितकी होईल तितकी जास्तीत जास्त सेवा ही करायची आहे. तर आजपासून म्हणजे आषाढी एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंत आपल्याला या 4 महिन्यांच्या काळात यापैकी कुठल्याही एका सेवेचं किंवा यापैकी सर्वच सेवा या करायच्या आहेत. तर झालेली माहिती स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.